अर्नाळा विरारमधील नारळी पौर्णिमा.
ठिकाणी कोळी लोक आपला दर नारळी पौर्णिमेला सागराला नारळ अर्पण करतात.
सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मन आनंद आनंद कोळ्यांच्या दुनियेचा. शेवटपर्यंत आता धंद्याला येस दे बरखाती.
नमस्कार, मी Subodh Rane. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी चाललो आहे विरार या ठिकाणी. विरार या ठिकाणी नारळी पौर्णिमा उत्साह साजरी केली जाते. तर चला तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद. मी वसईवरून विरार अर्नाळा या ठिकाणी जाण्यासाठी निघालो आणि वाटेत जाताना उंच उंच माडाची झाडे, नारळी पोपळीच्या आणि केळीच्या बागा खूप होत्या. कारण वसई विरार म्हटलं तर तिथे वेगवेगळ्या व्यवसाय केले जातात. नारळी पोपळीचे असू दे, भाजीपाला असू दे किंवा फुलांचे असे भरपूर व्यवसाय होते आणि सुंदर वातावरण होतं. आणि पुढे आम्ही विरार अर्नाळा या ठिकाणी पोहोचलो. तर या ठिकाणी सर्वजण होते ते आपले कॉस्ट्यूम कोळी लोकांचा तो घालून तयार झालेले होते, कारण इथून रॅली ही साडेपाच वाजता निघणार होती. तर सर्वजण त्याशी नटून थटून असे एन्जॉय करत होते सगळेजण. तर आता या ठिकाणी सर्व कोळी लोक आहेत ती आपले दर्याला पूजन करण्यासाठी या ठिकाणी आले आणि नारळ अर्पण करण्यासाठी आले. आणि प्रत्येकाची संस्कृती हिंदू धर्मावर संस्कृती आहे. प्रत्येकजण आपापल्या संस्कृतीप्रमाणे आपापले सण उत्सव आनंदात साजरे करत असतात. त्यात आज नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमा हा कोळी लोकांचा सण आहे आणि सगळेजण आनंदात हा सण उत्सव हा साजरा करतायत. आणि आज आपण आलो आहे विरार या ठिकाणी आलेलो आहे. विरार या ठिकाणी अर्नाळा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि चला तर आपण पुढे त्यांचे डान्स आहेत, त्यांचे वेगवेगळे नृत्य आहेत ते पण आपण पाहूया आणि आपण पण आनंद घेऊया त्यांच्या सणांचा. कोळी महिलाही आपला सण उत्साह साजरा करत होते आणि त्यांचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यांवर दिसत होता. त्यांनी आपल्या रूढी परंपराने दर्याची पूजा केली, नारळाची पूजा केली आणि नंतर तो नारळ दर्याला देण्यासाठी गेले. तर काही महिला या ठिकाणी नाचण्यामध्ये दंग होत्या.
शेवटपर्यंत आता धंद्याला येस दे बरखाती.
तर कोळी लोक नारळ फोडणी स्पर्धा लागली, त्याच्यात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन आनंद व्यक्त करत होते.
हिंदू संस्कृतीमध्ये मराठी सणाला खूप महत्त्व आहे. त्यातील एक पहिला हा नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा हा श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो आणि आज आपण विरारला आलो आहे. कसा आहे नारळी पौर्णिमा सण, त्यामध्ये थोडक्यात माहिती सांगू शकाल का?
नारळी पौर्णिमा म्हणजे आमच्या कोळी बांधवांचा मोठा उत्सव, कारण शेवटी कसं आनंद उत्सव आहे हा.
आनंदाचा उत्साहाचा.
कारण का आमचं जीवनच ह्या दर्या व सागरावर अवलंबून आहे. मासेमारी करून येणारी मच्छी असते, त्याचं विक्री करणं, त्याच्यातून येणारं उत्पन्न, ह्याच्यावर आमचं घरदार चालत असतं.
म्हणजे आता दोन महिने तुमचा व्यवसाय होता तो बंद होता, तो आजपासून चालू होतोय.
बंद असतो, पावसाळ्यात बंद असतो.
म्हणजे तुम्ही आज दर्या सागराला साकडं घालणार आहे, नंतर तुम्ही तुमच्या बोटी आहेत त्या मच्छी मासाची तुम्ही
हो, त्याची पूजा करतात आधी आणि नंतर बोटी मग समुद्रामध्ये सोडतात.
मग पूजामध्ये तुम्ही काय काय दाखवता नैवेद्य म्हणून?
नैवेद्य म्हणून पुरणपोळी, कोणी नारळाच्या पु करंज्या आणि तळी, नारळाची पाच नारळाची तळी देऊन त्याचं सागराचं पूजन केलं जातं.
की खरंच सागर पूजन काय असतं. आम्ही सगळे इकडे सागरपुत्र आणि सागर कन्या आहोत. तर नारळी पौर्णिमेचा सण हा खरा आम्हालाही माहीत नव्हता, परंतु आमच्या परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले प्रेरित दादाजींनी आम्हाला खरा नारळी पौर्णिमेचा अर्थ सांगितलेला आहे. नाहीतर आम्ही फक्त नारळ अर्पण करून, समुद्राला अर्पण करून सागर व्यवसाय, आमचा मासेमारी जो व्यवसाय तो करत होतो. परंतु जे सागराचं जे पाणी आणून एकादशीपासून जे आम्ही जिथपर्यंत सागर नारळी पौर्णिमा आहे तिथपर्यंत आम्ही हे जे पूजनाचं कळस आमच्या घरी करतो, तिथे आम्ही नारायण उपनिषद श्री सुक्तम ह्यांचं पारायण करून ज्यावेळी नारळी पौर्णिमेचा उत्सव असतो तेव्हा संध्याकाळच्या वेळेला वाजत गाजत पूर्ण गावामध्ये शोभायात्रा काढून संपूर्ण स्वाध्याय परिवार ह्या समुद्रकिनारी येतो आणि हे सागर कळस समुद्राला अर्पण करतो आणि तिथे मग आमचा सागर व्यवसाय सुरू होतो. परंतु नारळी पौर्णिमा आणि हे सागर पूजन म्हणजे अर्नाळा गावामध्ये फक्त कोळी समाज हा एक प्रकारे अडाणी, अशिक्षित आणि तुच्छ म्हणून समजला जायचा. परंतु कोळी समाज हा फक्त अशिक्षित किंवा अडाणी नाहीत, इथेही खूप सारे शिक्षित आणि सरकारी वर्गाचे काम करणारे लोक आहेत. परंतु पूजनीय दादाजींनी अशा मच्छीमारात देखील आम्हाला अंगात जेव्हा वास यायचा, इथे अर्नाळा गावामध्ये पण कोणीही जरी आले कोणी विचारायचे नाही या मच्छीमारांना, परंतु पूजनीय दादाजी येऊन आमच्या या मच्छीमारांना देखील त्यांनी भरला सुवास, म्हणून आम्हाला आहे पूर्ण कोळी समाजाचा आम्हाला गर्व आहे. त्यामुळे आपण सगळे एकत्र म्हणूया, सण आयलाय गो आयलाय गो नारळी पौर्णिमेचा, मन आला आला डोळ्यांच्या दुनियेचा नाचा आयलाय गो आयलाय गो नारळ पौर्णिमेचा, मनी आनंद आवता कोळ्यांच्या दुनियेचा. चला सर्व सर्व सागर पुत्रांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद आणि आभारी.
त्या काकींनी सांगितल्याप्रमाणे ती एकादशीला पाणी आणून ती आपल्या घरी नारळाचा करसमध्ये ठेवतात आणि नंतर तो पौर्णिमेला तो नारळ दर्याला अर्पण करतात. आणि ती छोटी मुलं होती ती कोळ्याच्या लुकमध्ये त्यांच्या कॉस्ट्यूममध्ये आलेली आणि खूप सुंदर वाटत होती आणि सर्वजण उत्साहात हा उत्सव साजरा करत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य ते दिसून येत होते.
आता दर्यासागराला साकडं घालून तुम्ही आता बोटी तुमच्या मच्छीमारासाठी जाणार आहे, तर मग तुमच्या इकडे मच्छी काय कोणत्या कोणत्या भेटतात?
खरोखरच आजचा दिवस हा आनंदाचा उत्साह दिवस. आजच्या दिवशी आम्ही सागरपुत्र ह्या समुद्राचं पूजन करून आजच्या दिवसापासून सुरुवात करतो. आम्हीच नाही तर संपूर्ण या भूतलावरती या समुद्रावरती असलेला व्यापारी वर्गसुद्धा आजच्या दिवसापासून सुरुवात करत असतो. त्याचं कारण असं आहे कारण की आजचा दिवस हा समुद्राचा शांततेचा आहे. जिथपर्यंत समुद्राला आम्ही श्रीफल अर्पण करत नाही तिथपर्यंत समुद्र शांतता स्वीकारत नाही. त्याचं कारण असं आहे की दोन महिन्यापासून जो सतत समुद्राच्या लाटांचा वर्षाव होत असतो, पावसाचं पाणी येत असतं, हे कालचक्राप्रमाणे ऋतूंचं आगमन हे होत असतं आणि या ऋतूंचं आगमन झाल्यानंतर या समुद्राला जर शांतता द्यायची असेल तर आम्ही जो ह्या समुद्राला श्रीफल जे पूजन करत असतो एकादशीपासून तर आजच्या नारळी पौर्णिमेपर्यंत, ह्या नारळी पौर्णिमेपर्यंत पूजन केल्यानंतर हा आमचा भाव त्या श्रीफलामध्ये अर्पण करतो आणि नंतर तो श्रीफल समुद्राला अर्पण करत असतो आणि तदनंतर आम्ही काय करत असतो, आमच्या व्यवसायाला सुरुवात करीत असतो.
बघितलं कोळी लोकांचा शेती व्यवसाय म्हटलं तर मासेमारी. मग तुमची मासेमारी आज पण सुरुवात आहे, तर मग तुम्ही दर्यामध्ये कुठल्या कुठल्या मासे भेटतात या ठिकाणी?
ह्या समुद्र देवतामध्ये ज्यावेळेला हा आमचा प्रत्यक्ष वडील आहे, समुद्र हा आमचा माय बाप आहे, या समुद्रावरती ज्यावेळेला आम्ही व्यवसाय सुरू करीत असतो ह्या व्यवसायाला की अगदी समुद्राच्या किनाऱ्यापासून तर पूर्ण आज आपण अर्नाळा समुद्र किनारे आहोत आणि या अर्नाळा समुद्र किनाऱ्यापासून तर गुजरात राजकोट पर्यंत आपण जाफराबाद पर्यंत ही मच्छीमारी करण्यासाठी जात असतो. साधारणतः अठरा तासाच्या रनिंगपर्यंत सुद्धा आपण मासे पकडण्यासाठी जातात आणि विविध प्रकारचे मासे मिळत असतात. मग याच्यामध्ये आपण सर्वात फेमस म्हणजे बोंबील, मांदेला, कोळंबी, मग आणि आताच्या सीझन म्हणजे असलेलं पॉपलेट, त्याला जो आम्ही म्हणतोय की सरगा, गोल सर्वात किमती आणि मूल्यवान असं म्हणजे त्याला आम्ही गोल म्हणतो, त्याला मासा सांगतोय आम्ही. हा मासा आणि गोल सुद्धा मिळतोय आणि विविध प्रकारचे मासे आहेत, त्याच्यामध्ये नावं सुद्धा किती आहेत तर पाखट आहे आमच्या भाषेत, शिंगाला आहे, वाव आहे, खेकडा आहे, लॉबस्टर आहे, कितीतरी प्रकारचे मासे आहेत की त्याची नावं आज सांगणं कमी पडेल.
ओके, धन्यवाद तुम्ही त्याबद्दल माहिती दिला तर आणि तुमच्या व्यवसायाला तुम्ही नवीन सुरुवात करताय त्याची खूप खूप शुभेच्छा. Thank you काका.
Thank you.
Round मारायला निघालो आणि बोटीमध्ये यांची बोट आहे आणि यांची फ्रीमध्ये बोटमध्ये आम्हाला राऊंड मारायला घेऊन जायचं आहे. चला, इंडिया बोट, इंडिया बोटमध्ये आता बसलोय. दादा, आता तुम्ही नारळी पौर्णिमेला नारळ दिल्यानंतर काय काय करता तुम्ही? दर्याची पूजन. दर्याची पूजन करता. आता दादासोबत आपण जातोय राऊंड मारायला आणि यांनी पूजन केलेलं आहे या ठिकाणी, आपल्या बोटीवरतीच नारळ केलेला, नारळ ते अर्पण करणार आहेत. आता आपण थोडी भ्रमंती पण करूया. इंडिया बोटची हा क्रॅब खेकडा आहे आणि मस्त नाव कोरलेलं आहे.
दादा, तुम्ही इथलेच आहेत काय स्थायिक?
हो, इथलेच आहे.
मग तुम्ही किल्ल्यातले आहे?
किल्ल्यातले, अर्नाळा किल्ला. हो.
अर्नाळ्या किल्ल्यातली मच्छीमारी आहेत, कोळी लोक आहेत. आणि आता आपण राऊंड मारतोय, ते मच्छी सगळ्यांचे बोटी आहेत.
बाहेर निघू.
कसं तुमचं?
करण.
करण, तुम्ही शे- म्हणजे मच्छीमारीच करताय आणि तुम्ही किती दिवस बोट आतमध्ये असतात?
हो हो मच्छीमार. आम्ही जास्त नसतात, आम्ही छोटी बोट आहे ना, आम्ही असंच असतात. दिवसाने येतो, सकाळी गेले रात्री येतात परत.
मग तुम्ही किती लांब जाता, किती अंतर लांब?
लांब जातो, असं आपल्याला जशी मच्छी मिळेल तसं जातो आतमध्ये.
आणि कुठले कुठले मासे भेटतात तुम्हाला?
आम्हाला सुरमई, पापलेट आणि हो, शिवण आणि लॉबस्टर सगळे
सुरमई पापलेट भेटतात? चिंबोरी. चिंबोरे पण भेटतात. आणि हे अर्नाळा किल्ल्यामधले आहेत मच्छीमारीत आणि ते मच्छीमारीसाठी जातात आणि ते आपण मस्त एन्जॉय करतो त्यांच्यासोबत पण. आणि प्रत्येकाचा सण उत्साह असतो आणि त्यामुळे ते प्रत्येक एन्जॉय करतात, त्यांच्यामध्ये मी पण एन्जॉय करतोय. आणि इंडिया बोटचे मालक पण इथेच आहेत. दादा, इथे किती बोटी असतील साधारण?
असतील बोट्या भरपूर आहेत.
साधारण पाचशे जास्ती.
हो, जास्त पण असू शकतात.
मग प्रत्येकाचा व्यवसाय होतो काय? आणि तुमचे मासे कुठे विकते विकता तुम्ही?
मार्केट आणि
मार्केटला, अर्नाळा मार्केटला, नायगाव, सगळे जागे.
म्हणजे होलसेलमध्ये जातात.
हो, आता
आणि तुम्हाला एका म्हणजे एका बोटीमध्ये खर्च किती असतो जायला तुम्हाला?
खर्च भरपूर असतो. आम्हाला थोडा कमी असतो, पण ज्या मोठ्या मोठ्या असतात त्यांना जास्त असतो आमच्यापेक्षा.
जास्त असतो.
आम्ही काय एका दिवसांनी जात, ते दहा दहा दिवसांनी जातात बाहेर.
मग तुम्ही अं, आता ही मा जाळी आहेत ना, जाळी ती इथेच ठेवतात त्याच्यामध्ये?
हो, झाली बोटीला ठेवा. सकाळी जायचं ना आम्हाला बोटीमध्ये.
सकाळी तुम्ही जाणार?
हो हो सकाळी जाणार. सुरमई फिशिंग करतात आता.
सुरमई फिशिंग करतात.
सध्या सुरमई फिशिंग चालू आहे.
सुरमई फिशिंग चालू आहे. आणि किती किलोची सुरमई भेटते साधारण?
साधारण म्हणजे छोटीच भेटते आम्हाला, जास्त मोठी नसते.
म्हणजे की दोन किलो, तीन किलो,
हा, दोन दोन किलो पर्यंत असेल.
म्हणजे मीडियम साईज मध्ये भेटते. म्हणजे सध्या त्याचा रेट किती आहे?
रेटचं आता सांगू नाही शकत, कमी जास्त होतच राहते, असं काही नाही.
आम्ही बाजारात घ्यायला गेलो तर चौदाशे पंधराशे रुपयाला भेटते आम्हाला.
बाजारात तर होणारच महाग.
तसंच बाबा. आणि तुम्ही होलसेल तुम्ही विकता काय?
हो, आम्ही होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये. सो आता आम्ही असे मस्त राऊंड मारतोय बोटीमध्ये आणि खरंच अं, मस्त मजा वाटते यांच्यासोबत. इंडिया बोटमध्ये आता बसतो आणि भ्रमंती करतोय. विरारमध्ये आहोत आपण. आणि छोटी मुलं आहेत ती कोळी कोळ्यांचा वेशभूषाच्या प- भूमी आहेत आणि सगळे अर्नाळा कि- फोर्ट किल्ल्यामधले आहेत आणि ते पण एन्जॉय करतात त्यांच्या मोठ्यांसोबत पण. आणि प्रत्येक सण असतो आणि कोळ्या लोकांचा हा स- उत्सव आहे, नारळी पौर्णिमा आहे, ते पण उत्साहात आनंदात हा सण साजरा करतायत, एन्जॉय पण करतात त्याबरोबर.
तर ही बोट होती ती अर्नाळा किल्ल्यामधली होती. तर काही त्यांचे प्रवासी होते, काही महिला होते, ते या ठिकाणी पूजेसाठी आलेले. तर ती परतीच्या प्रवासासाठी निघाले आणि या ठिकाणी नारळ फोडण्याची पण स्पर्धा होती आणि शोभायात्रा पण निघणार होती. तर आपण शोभायात्रा पण एन्जॉय करूया. अर्नाळा विरार या ठिकाणी नारळी पौर्णिमा खूप उत्साहात साजरी केली आणि हा व्लॉग आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला.